ओम नमः शिवाय. श्रावण मास निमित्ताने शिवपुराण महात्म्य ऐकल्याने आलेल्या अनुभवाची तिसरी कथा, विघ्नेश्वर संहिता, ब्रह्मा आणि विष्णू यांची कथा. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, मुनिजन हो, शंकराचे लिंग आणि मूर्ती ही दोन्ही रूपे पूजनीय आणि अभिष्ट फल देणारी आहेत. मंदार पर्वतावर सनत कुमारांनी नंदिकेश्वरांना शिवलिंगाचे आविर्भवन कसे झाले असा प्रश्न विचारला असता त्यांनी पुढील कथा सांगितली. भगवान विष्णू जेव्हा जलक्रीडा करीत होते त्यावेळी त्यांच्या नाभीतून एक सुंदर आणि विशाल कमळ उगवले आणि त्या कमळातून ब्रह्मदेवांची उत्पत्ती झाली. त्यावेळी पाण्यात असल्याकारणाने ब्रह्मदेव आपल्या उत्पत्तीचे कारण जाणू शकले नाही. चोहीकडे पाणीच पाणी दिसत होते. त्यावेळी आकाशवाणी झाली की तपश्चर्या करा. बारा वर्षे तपश्चर्या केल्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांना चतुर्भुज स्वरूपात दर्शन दिले आणि म्हणाले की मी तुला माझ्या सत्वगुणांनी निर्माण केले आहे. परंतु ब्रह्मदेवांनी विष्णूला न ओळखता त्यांच्याशी युद्ध सुरू केले. यावेळी त्यांच्यातील युद्ध मिटवण्यासाठी भगवान शंकर तेथे प्रगट झाले आणि ब्रह्मदेवाला सृष्टीच्या रचनेची आणि विष्णूला सृष्टीच्या पालनपोषणाची जबाबदारी दिली. त्यानंतर एकदा श्री विष्णू शेषशय्येवर विश्रांती घेत होते. माता लक्ष्मी त्यांची सेवा करत होती. तेवढ्यात ब्रह्मदेवाचे तेथे आगमन झाले. ते श्रीहरीला म्हणाले, पुत्रा उठ, मी तुझा ईश्वर आहे, मला वंदन कर. हे ऐकून विष्णू संतप्त झाले. स्वतःला कसेबसे आवरत ते शांतपणे म्हणाले, पुत्रा तुझे कल्याण असो. आज या पित्याकडे कसे येणे केलेस? ब्रह्मदेवाने हे उत्तर अपेक्षित नव्हते. ते रागाने म्हणाले, श्रीहरी हे तू काय बोलतोस? मी तुझा रक्षक आहे, साऱ्या जगाचा पितामह आहे, संपूर्ण विश्व माझ्यातच सामावले आहे. हे ऐकून संतप्त विष्णू म्हणाले, अरे थांब, किती वल्गना करशील? तू माझ्या नाभी कमलातून उत्पन्न झाला आहेस हे तू विसरलास वाटतं. मीच तुझा स्वामी आहे, मी जगाचा ईश्वर आहे, मीच सर्वश्रेष्ठ आहे. श्रेष्ठत्वाचा खुलासा करीत दोघेही वाद घालू लागले. कोणी कोणास ऐकेना. भांडण विकोपास गेले. श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी एकमेकांचा वध करण्यास प्रवृत्त झाले. ब्रह्मदेव हंसावर तर श्रीहरी गरुडावर.
आरूढ होऊन युद्ध करू लागले. एकमेकांवर जीवघेणे अस्त्र प्रहार करू लागले. त्यांचे युद्ध पाहून देव भयकंपित झाले. सृष्टीमध्ये खळबळ माजली. युद्ध थांबवण्यासाठी सर्व देव कैलास लोकी गेले व तेथे भगवान शंकरांना शरण जाऊन आपली व्यथा सांगितली. भगवान महादेव स्मितहास्य करून म्हणाले, आपण काळजी नका करू, मी आपल्या समवेत आहे. नंदीवर आरूढ होऊन भगवान शंकर युद्धभूमीवर आले व एका जागी उभे राहून दोघांचे युद्ध पाहू लागले. या दोघांनी एकमेकांचा घात करण्यासाठी माहेश्वर आणि पाशुपत या अस्त्रांचा प्रयोग करण्याचे ठरविले. त्यांचे विचार जाणताच भगवान शंकर युद्ध थांबवण्यासाठी त्या दोघांच्या मध्ये महाअग्नी समान प्रखर स्तंभ रूपाने अकस्मात प्रकट झाले. त्यांच्या प्रभावाने ती दोन्ही अस्त्रे आपल्या आपण शांत झाली. ते पाहून दोघांनाही मोठे आश्चर्य वाटले. त्यावेळी ते दोघे खूप आश्चर्याने त्या स्तंभाकडे पाहू लागले आणि त्यांचे स्वरूप जाणण्यासाठी ब्रह्मदेव राजहंसाचे रूप धारण करून अग्निस्तंभ किती उंच आहे हे पाहण्यासाठी आकाशाच्या दिशेने निघाले व विष्णू वराह रूप धारण करून अग्निस्तंभ किती खोल आहे हे पाहण्यासाठी खालच्या बाजूस पाताळात गेले. दोघांमध्ये पैज लागली की जो या स्तंभाचा आदी किंवा अंत जाणेल तोच सर्वश्रेष्ठ. विष्णूंनी पाताळात अतिशय खोल जाऊन अग्निस्तंभाचा अंत जाणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना काहीच साध्य झाले नाही. ब्रह्मदेवाने एकवीस स्वर्गापर्यंत उड्डाण करून त्या अग्निस्तंभाचा आरंभ जाणण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही ते शक्य झाले नाही. श्रीहरी स्तंभाचा अंत शोधून परत आला तर तोच सर्वश्रेष्ठ ठरेल व जगाचा स्वामी आहे हे आपल्याला मान्य करावे लागेल. त्यासाठी आपल्याला काहीतरी युक्ती करायला हवी असा विचार करून ब्रह्मदेव युक्ती शोधू लागले. तेव्हा स्वर्गात त्यांना केवड्याचे फूल दिसले. त्यांनी त्याला आपल्या बाजूने साक्ष द्यावी म्हणून त्याचे मन वळवले व त्याला घेऊन ते युद्धस्थानी आले आणि आनंदाने श्रीहरीला म्हणाले, हे श्रीहरी, मी या अग्निस्तंभाचा आरंभ पाहून आलो आहे. माझ्यावर विश्वास नसेल तर या केतकीच्या फुलाला विचार. श्रीहरीने त्या फुलाकडे पाहिले. ते फूल म्हणाले, नारायणा, ब्रह्मदेव खरं सांगत आहे. ते या अग्निस्तंभाचा आरंभ पाहून आले आहेत. त्याला मी साक्ष आहे. श्रीहरीने त्यावर विश्वास ठेवून, हे विधाता, तूच माझ्यापेक्षा जास्त श्रेष्ठ आहेस, तूच या जगाचा ईश्वर आहेस असे म्हणून ब्रह्मदेवाचे पाय धरले.
हे कपट सहन न झाल्याने भगवान शंकर तत्काळ तेथे प्रगट होऊन म्हणाले, रमापती विधाता खोटे बोलत आहे. तो या स्तंभाचा आरंभ शोधण्यासाठी खूप उंच गेला, पण त्याच्या हाती काहीच लागले नाही. आपल्याला कमीपणा येऊ नये म्हणून त्याने तुझ्याशी कपट केले. तुला स्तंभाचा अंत कळाला नाही, हीच वस्तुस्थिती आहे. म्हणून मी तुला माझे सर्व अधिकार सन्मानाने बहाल करीत आहे. आजपासून तू आणि मी समानच आहोत. भगवान शंकराची ही वरदवाणी ऐकून श्री विष्णूंना परमानंद झाला. ब्रह्मदेव लज्जित होऊन मान खाली घालून उभे राहिले. केतकी पुष्प भीतीने थरथर कापू लागले. ब्रह्मदेवाचा खोटेपणा बघून भगवान शंकर अतिशय संतप्त झाले व आपल्या तृतीय नेत्रातून काळभैरवाला प्रकट केले व त्याला ब्रह्मदेवाने शिक्षा करण्यास सांगितले. त्याने ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक तलवारीने धडावेगळे केले. ब्रह्माजी प्राणभयाने व्याकुळ होऊन थरथर कापू लागले व क्षमा याचना करू लागले. त्याची ही अवस्था पाहून श्री विष्णू कळवळले व शंकराला म्हणाले, तुम्ही खूप उदार आहात. विधात्याचा अपराध पोटात घालून त्याला क्षमा करावी अशी माझी प्रार्थना आहे. श्रीहरीची विनंती मान्य करून भगवान शंकराने काळभैरवाला त्यांना सोडण्यास सांगितले. त्यानंतर शिवजी म्हणाले, ब्रह्मदेवा, मी ईश्वर आहे हे सिद्ध करण्यासाठी तू कपट केलेस, म्हणून विश्वामध्ये कोणीही तुझ्या पूजा करणार नाही, तुझे मंदिर बांधणार नाही, तुझा कोठेही सत्कार होणार नाही. ही शापवाणी ऐकून ब्रह्मदेवाला आपल्या कृत्याचा पश्चाताप वाटू लागला. तेव्हा त्या शंकरांची पुन्हा क्षमा मागून आपले पाचवे मस्तक पुन्हा प्रदान करावे म्हणून विनंती केली. तेव्हा शंकर म्हणाले, विधात्या, दुर्जनांच्या विरोधी वर्तनामुळे सृष्टीकार्यात मोठा अडथळा निर्माण होतो. पापी जनांना दंड करावाच लागतो. त्यामुळे लोक मर्यादित वागतात. मी तुला पाचवे मस्तक देऊ शकत नाही, पण तू माझी क्षमा मागितली म्हणून मी तुला वरदान देतो की यज्ञाचा आचार्य होशील आणि तुझे स्मरण केल्याशिवाय कोणताही यज्ञ पूर्ण होणार नाही. मग भगवान केतकी पुष्पाला उद्देशून म्हणाले, दुष्टा, तू येथून निघून जा. मी तुला माझ्या पूजेतून वर्ज्य केले आहे. यापुढे मी तुझा कधीही स्वीकार करणार नाही. हे ऐकून पुष्पाला अतिशय वाईट वाटले. शिवचरणी मस्तक ठेवून ते क्षमा याचना करू लागले.
ते म्हणाले, मी अज्ञानी आहे. आपल्या दर्शनाने माझे दोष नाहीसे झाले आहेत. माझ्यावर कृपा करावी अशी विनवणी केली. शिवजी म्हणाले, जरी मी तुला कधीही धारण करणार नाही तरी विष्णू व सर्व देव माझे भक्त आहेत. ते मात्र तुझा स्वीकार करतील. नंदिकेश्वर पुढे म्हणाले, अशा प्रकारे ब्रह्मदेव, विष्णू आणि केतकीच्या पुष्पावर अनुग्रह करून भगवान शंकर कैलासावर परतले. यानंतर ब्रह्मा व विष्णू यांच्यासह सर्व देवांनी महादेवाला सन्मानपूर्वक श्रेष्ठ आसनावर बसवून षोडशोपचारांनी पूजा केली. यावर प्रसन्न होऊन शंकर म्हणाले, विधी आणि श्रीहरी, तुम्ही माझेच पुत्र आहात. तुमच्या पूजनाने मी अतिशय संतुष्ट झालो आहो. याच कारणास्तव आजची तिथी ही परमपवित्र मानली जाईल व शिवरात्री या नावाने प्रसिद्ध होईल. या दिवशी जो मनुष्य निराहार राहून माझी मनोभावे पूजा करेल तो मला अतिशय प्रिय होईल. तुमच्या युद्धस्थानी प्रकट झालेला अग्निमय स्तंभ भूलोकी अतिशय लहान स्वरूप धारण करेल. त्याला लोक लिंगस्थान किंवा ज्योतिर्मय स्वरूपात असल्याने ज्योतिर्लिंग म्हणून ओळखतील. ज्योतिर्लिंगाची आराधना केल्याने मनुष्याला भोग आणि मोक्ष या दोघांचीही प्राप्ती होईल. माझ्या ब्रह्मरूपाचा बोध करण्यासाठी मी अग्निमय स्तंभ लिंगरूपाने प्रकट झालो. लिंगस्वरूप माझ्या निर्गुण निराकार ब्रह्मरूपाचा बोध करते व माझे मूर्ती स्वरूप हे माझ्या सगुण साकार महेश्वर भाव याचा बोध करते. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.